सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन वर्ष दोन हजार चोवीस एक जानेवारी सोमवारी दिवशी आल्याने भोलेनाथांच्या पूजेनेच आपल्याला आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. या दिवशी जर असं लवकर उठा आणि भोलेनाथांना महादेवांच्या मंदिरात जाऊन अभिषेक घाला, दुधाने घाला, पाण्याने घाला आणि छानसं बेलपत्र, पांढरी फुलं वाहून पार प्रार्थना करा देवांना की हे देवा भोलेनाथा, आम्हा सर्वांना हे वर्ष नवीन वर्ष सुखाचं, आनंदाचं, आरोग्याचं, ऐश्वर्याचं, भरभराटीचं जाऊ दे. आणि छानसं जमलंच तुम्हाला तर या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे घालून भोलेनाथांची पूजा करा. भोलेनाथांच्या पूजेत सुद्धा पांढरे वस्त्र घालूनच पूजा करा. पांढरा रंग हा सुखाचा, शांततेचा, आरोग्याचा, ऐश्वर्याचा, समृद्धीचा, आनंदाचा मानला जातो. या रंगापुढे आपल्याला कुठली बाधा सुद्धा शिवू शकत नाही. म्हणून आठवणीने एक जानेवारीला पांढऱ्या रंगाचे वस्त्र घालून भोलेनाथांचे पूजन करा. भोलेनाथांना पांढरा वस्त्र, पांढरी रंगाची फुलं, पांढरा रंगच खूप प्रिय आहे. म्हणून पहिला दिवस आपल्या नवीन वर्षाचा पहिला दिवस सोमवारी आल्याने पांढरे वस्त्र घालून भोलेनाथांचे पूजन करा. तुम्हाला मंदिरात नाही जाता आलं, आपल्या घरात शिवपिंडी असते, त्यावर त्या शिवपिंडीवर दुधाने, जलाने अभिषेक घाला, पांढरी फुलं, बेलपत्र व्हा, प प्रार्थना करा आणि झालंच तर पांढरे वस्त्र घालून मग आपण देवांची पूजा करायची आहे. तर आता ह्या वर्षात, नवीन वर्षात कोणत्या बरं वस्तू अशा आहेत ज्या आपल्याला कुणाकडनं घ्यायच्या पण नाही आणि कुणाला द्यायच्या पण नाही आहे, भेट पण द्यायची नाही आहे आणि उसनवार पण घ्यायचं किंवा द्यायचं नाही आहे. जाणून घेऊया. कुणाची मदत करणे ही चांगलीच गोष्ट आहे. कुणाकडून मदत घेतल्याने कधीच कमीपणा येत नाही. मात्र काही मदत करण्याच्या आणि घेण्याच्या सवयींमुळे आपल्या दैनंदिन जीवनात अशा काही चुका होऊन जातात. या चुकांमुळे होणारे वाईट परिणाम आयुष्यभर भोगावे लागू शकतात. काही वेळा आपण अशा गोष्टी देत असतो आणि घेत असतो, त्यामुळे जीवनात संकटांना आमंत्रण देतो आपण. शास्त्रामध्ये अशा काही गोष्टींबद्दल सांगितलेले आहे की पैसे न देता आपण काही गोष्टी घेतल्या कुणाकडून तर आर्थिक नाही तर घरात सुख शांतीमध्ये सुद्धा बाधा येऊ शकतात. पैसे न देता आपण काही गोष्टी फुकट घेणं हा अपशकून मानला जातो. आपल्या रोजच्या जीवनात आपण एकमेकांसोबत काही गोष्टी सहज शेअर करतो आणि देतो घेतो, पण असे असले तरी अशा काही गोष्टी, वस्तू आहेत ज्या कधीच कुणाबरोबर शेअर करू नये, कुणाला देऊ नये आणि घेऊ पण नाही, नाहीतर वास्तू दोष उद्भवू शकतो.
कोणत्या आहेत त्या वस्तू आणि कोणाकडून त्या फुकट घेऊ नये आणि कुणाला देऊ पण नाही, भेट पण देऊ नये, कुणाकडनं भेट पण घेऊ नये, फुकट देऊ पण नाही आणि फुकट घेऊ पण नाही. सविस्तर पण थोडक्यात माहिती जाणून घ्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वात पहिली वस्तू म्हणजे रुमाल. रुमाल कधीही एकमेकांचा घेऊ नये. रुमाल दुसऱ्यांचा घेतल्याने, वापरल्याने माणसांमध्ये दुरावा निर्माण होतो. शिल्लक गोष्ट वाटते हो आपल्याला. एखाद्याचा रुमाल घेणे लहान गोष्ट वाटत असली तरी ह्या लहानशा गोष्टीमुळे दुरावा निर्माण होतो. या दुराव्यामुळे शत्रुत्व सुद्धा निर्माण होऊ शकतं. त्यामुळे रुमाल पैसे देऊनच आपण स्वतःच खरेदी करावा. रुमाल कुणाला भेट देऊ नका किंवा घेऊ पण नका. आणि त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे सुई. तुम्हाला वाटत असेल माझ्या काही मैत्रिणींना, या ताई काही पण सांगताय, सुई सुई काय कोणाला दिली तर काय होतं, असं नाही. आपण कधी कधी शेजाऱ्यांकडून सुई मागतो किंवा शेजाऱ्यांना सुई देतो सुद्धा. तर जी सुई आपण देतो किंवा घेतो ती परत केली नाही म्हणजे ती सुई आपण फुकटातच वापरतो किंवा ते वापरतात. त्यामुळे जीवनात नकारात्मकता वाढवतो आपण आणि घरातील व्यक्तींमध्ये प्रेमसंबंध बिघडतात. दुसऱ्याने दिलेली सुई किंवा दुसऱ्याने घेतलेली सुई आपल्याला टोचते, बोचते असे सांगितले जाते शास्त्रामध्ये. म्हणून कधीही कुणाकडून शिवणकामांची सुई फुकट घेऊ नये किंवा देऊ नये. आपल्या आपल्या वैवाहिक किंवा प्रेमाच्या नात्यांमध्ये वाईट, खूप वाईट परिणाम दिसून येतात. आर्थिक नुकसानसुद्धा वाढू शकतं आपल्या घरात. लक्ष्मी मातेची अवकृपा आपणावर होऊ शकते. म्हणून ही दोन रुपयाची सुई खूप महागात पडते. तिसरी गोष्ट ती म्हणजे दिनदर्शिका, कॅलेंडर कुणाला भेटसुद्धा देऊ नये किंवा जुने कॅलेंडर रद्दीत इतरांना सुद्धा देऊ नये. जाळू नका, कचऱ्यात टाकू नका. कॅलेंडरच्या पानांचा कशालाही तुम्ही वेगळा उपयोग केला, मांडणीत भांडे ठेवायला केला, मुलांच्या पुस्तकाला तुम्ही कवर घातलं तरीही चालेल किंवा कशालाही उपयोग करा, पण कॅलेंडर कचऱ्यात टाकू नका, जाळू नका आणि रद्दीत तर अजी अजिबात देऊ नका. तुम्हाला नाहीच जमलं कशालाच उपयोग, सरळ विसर्जन करून टाकलं तुम्ही ते कॅलेंडर तरीही चालेल. कारण आपल्या ज्या आठवणी असतात कॅलेंडरमध्ये, ज्या तारखांना आपली सुख दुःख असतात ते आपण इतरांना देतो असा याचा अर्थ होतो. म्हणून कॅलेंडर, दिनदर्शिका कुणालाच देऊ नका, रद्दीत तर अजिबात न नको. त्यानंतरची गोष्ट ती म्हणजे घड्याळ. घड्याळ कधीच कुणाला भेट देऊ नका.
अगदी असतात सहज कुठेही दुकानात गेलं, कोणाला भेट म्हणून घ्यायचं काय तर घड्याळ घेतात आणि जोडीचे घड्याळ घेतात नवरा बायकोसाठी. असं करू नका. घड्याळ एकमेकांना भेट दिल्यास वेळ बदलू शकते, कुणावर वाईट कुणावर चांगली अशी वेळ येऊ शकते. म्हणून घड्याळ कधीच कुणाला देऊ नका. त्यानंतरची वस्तू म्हणजे मीठ. वास्तुशास्त्रानुसार मिठाचा संबंध शनीशी असतो, त्यामुळे कधीही इतरांकडून फुकटात किंवा मोफतमध्ये मीठ घेऊ नये. त्याचबरोबर साखर, दूध, तुरटी, मी हळद आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दही. दही कधीच कुणाला, हळद, दही, मीठ, साखर या वस्ती वस्तू कधीच कुणालाच देऊ नये. आणि संध्याकाळनंतर तर अजिबातच नाही. राग आला तरीही चालेल, पण कधीच महिलांनी तर ही गोष्ट आवर्जून आपल्या घरात पाळली पाहिजे, तरच लक्ष्मी माता आपल्या घरात टिकून राहते. आपण सहज जातो करायला, यांना राग येईल, यांना दिलंच पाहिजे ही वस्तू, पण त्याचे भोग आपल्याला नंतर भोगावे लागतात. म्हणून महिलांनी संध्याकाळ काय कधीच कुणालाच मीठ, साखर, तुरटी, दूध, हळद आणि दही अजिबात कुणाला देऊ नये. यामुळे जीवनात आजारपण वाढते, कर्जाचा डोंगर वाढतो वाढतो. कुणाकडून मीठ मोफत घेऊ नये. ह्या सगळ्या गोष्टी कधीच कुणाकडून घेऊ नये, कुणाला देऊ नये. आजारपणाचा विळखा आपल्या घराच्या, आपल्या कुटुंब कुटुंबाला बसू शकतो. त्याचबरोबर तेल, शास्त्रानुसार तेलसुद्धा कधीही कुणाकडून घेऊ नये आणि कुणाला देऊ पण नाही. असे केल्याने शनिदेवांची अवकृपा आपल्यावर होते आणि अशुभ स्थितींना आपल्याला सामोरे जावे लागते. त्यानंतरची वस्तू म्हणजे माचीस, आगपेटी. ही वस्तू तर एक रुपयाची असते हो. आपण म्हणतो की काय झालं, काय दिलं तर चार काड्या. आपल्या गावाला तर असं असतं की चार काड्या द्या हो काकू, चार का काड्या द्या हो माचीसच्या मावशी, आणि आपण सहज देऊन टाकतो. चुकीची गोष्ट आहे. आगपेटी, त्याच्या काड्या मोफत फुकट कुणाला देऊ नका आणि कुणाकडून घेऊ पण नका. यामुळे घरात अशांततेचं वातावरण निर्माण होते. अजून एक वस्तू ती म्हणजे पर्स, पैसे ठेवण्याचे पाकिट. कधीच कुणाचं कुणाला भेट वस्तू देऊ पण नका आणि कुणाकडनं भेट अजिबात घेऊ नका. अशी पर्स वापरली लक्ष्मी आपल्या पाकिटातली लक्ष्मी आपण इतरांना देतोय असा याचा अर्थ होतो. म्हणून तुम्हाला भेट द्यायची असेल, इतर वस्तू भरपूर असतात, तुम्ही रुमाल, घड्याळं किंवा पाकीट, पर्स अशा गोष्टी अजिबात कुणालाच देऊ नका. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगते, म्हणजे कधीच कुणाला उसनवार पैसे देऊ नका. आणि एक जानेवारीला तर अजिबात कुणाला पैसे उसनवार देऊ नका. अगदीच कोणी कळकळीची विनंती करत असेल, माझा हा आजारी पडलाय, तो आजारी पडलाय, मला औषधांची गरज आहे, तुम्ही स्वतः त्यांचं बिल भरून द्या वाटले दु दवाखान्यात वगैरे जाऊन, औषधांच्या दुकानात जाऊन, पण त्या व्यक्तीच्या हातात तुमची लक्ष्मी टेकवू नका, देऊ नका. तुम्हाला वर्षभर भोगावं लागेल. कुणाकडनं पैसे उसनवार पण घेऊ नका ह्या दिवशी आणि कुणाला उसनवार पण देऊ नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सर्वांना शेअर करा आणि चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.